नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा कोषागार भरतीचं वेळापत्रक जाहीर झालेले, एप्रिल महिन्यात ही परीक्षा होणार आहे. आता नवीन टीसीएसच्या पॅटर्ननुसार शेवटच्या दिवसात आपण अभ्यासाची रणनीती कशी ठेवली पाहिजे, कोणते घटक केले पाहिजे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला परीक्षेत जास्तीत जास्त गुण जे आहे तर ते मिळू शकतात, या सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्ही देखील चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की आजच्या या व्हिडिओसाठी आपण रेफरन्स काय घेतलेला आहे मित्रांनो, नुकतेच झालेली समाज कल्याणची परीक्षा कोणी घेतलेली आहे, टीसीएसची. त्याच्यानंतर झालेली अंगणवाडीची परीक्षा ती कोणी घेतलेली आहे, टीसीएसची. त्याच्यानंतर महिला आणि बाल विकास ही परीक्षा कोणी घेतलेली आहे, टीसीएसची. तर तुम्हाला आपल्या चॅनलवर याचं संपूर्ण अनालिसिस देखील बघायला मिळणार आहे. याच अनालिसिसच्या माध्यमातून आपण काही घटक असे पिक केलेले आहेत की ज्यांच्यावर टीसीएस ही वारंवार प्रश्न विचारणार आहे आणि ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही देखील आगामी येणाऱ्या सरळ सेवा आणि महानगरपालिकेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीची रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली आहे. या रेकॉर्डेड बॅचमध्ये आपले मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता असे सर्व विषय असणार आहे. रेकॉर्डेड याचा फायदा असा होणार आहे की जर तुम्ही आज बॅच परचेस केली तर तुम्हाला सगळे लेक्चर्स अनलॉक होतील. या बॅचची प्राइस पण आपण कमी ठेवलेली आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये एवढी ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकतात. आणि लेखा कोषागाराची अंतिम तयारी करण्यासाठी आपण शंभर प्लस टेस्ट या लॉन्च केलेल्या आहेत. याची प्राइस पण आपण फक्त एकशे नव्याण्णव एवढीच ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे ॲप जे आहे डाउनलोड केलं पाहिजे. बघा, सगळ्यात आधी आपण याचा पॅटर्न जो आहे तो तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, चार विषय आहेत आपल्याकडे. बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. आता खूप साऱ्या उमेदवारांचा प्रश्न आहे की याच्यामध्ये रिझनिंग येणार आहे की गणित येणार आहे. तर त्यांनी म्हणजे खूप चांगलं काम केले लेखा कोषागार भरतीमध्ये. त्यांनी प्रॉपर डिटेल सिलेबस पण दिलेले आहे. तो सिलेबस पण आपण वन बाय वन करून बघूया, त्याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक येतील. बघा, सगळ्यात आधी मराठी आणि इंग्लिश याचा सिलेबस डायरेक्ट कंबाईनचा जो सिलेबस आहे त्या पद्धतीने दिलेला आहे. लक्षात घ्या, टीसीएस मध्ये ग्रामर येतं, व्याकरणावर प्रश्न असतात आणि शब्दसंग्रह. या शब्दसंग्रहामध्ये सगळ्यात जे शब्द येतात तर ते आहे समानार्थी शब्द आणि हे समानार्थी शब्द सोपे असतात, काही एवढं विशेष नसतात. त्याच्यानंतर येतात विरुद्धार्थी शब्द, पुढे म्हणी येतात, म्हणी व वाक्यप्रचार यांच्यावर जो आहे तर तो प्रश्न विचारला जातो. शब्दसंग्रहावर देखील भर असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल पंचवीस जर प्रश्न असतील, या पंचवीस प्रश्नांपैकी पंधरा एक प्रश्न आपल्याला शब्दसंग्रहावर आणि दहा प्रश्न इथंही बघायला मिळतात. त्याच्यासोबत शब्दसंग्रहावर जे पंधरा प्रश्न असतात त्याच्यापैकी आणखी पाच प्रश्न आपल्याला उतार्यावर बघायला मिळतात. इथं स्पष्ट म्हटले बघा, उतार्यावरील प्रश्न म्हणजे आपल्याला इथं उतारा बघायला मिळणार आहे. या उतार्यावर तीन ते पाच प्रश्न असतात.
आणि याच उतार्यापैकी काही प्रश्न मध्ये विचारला जातं, याचा समानार्थी सांगा, याची म्हण सांगा. तर अशा पद्धतीने पुन्हा पुन्हा तो प्रश्न शब्दसंग्रहावरच आहे तर तो जाऊन जातो. म्हणून त्याच्यामुळे टीसीएस मध्ये मराठी इंग्रजीचा अभ्यास करताना सेमच गोष्टी तुम्हाला ज्या तर ते लक्षात ठेवायचे. आता इंग्रजीमध्ये पण जे आहे तर ते आहे ग्रामर आणि वोकॅब. वोकॅबसाठी तुम्ही काय केलं पाहिजे, कमी दिवसात ब्लॅक बुक नावाचं पुस्तक येतं मित्रांनो. या ब्लॅक बुक पुस्तकात जी सगळ्यात महत्वाची जी काही वोकॅब असते ती दिलेली असते, बेस्ट टू हंड्रेड बेस्ट असं काहीतरी त्यांनी दिलेलं असतं, तर ती वाचायची एवढ्या कमी वेळात. आता पूर्ण पुस्तक वाचून होणार नाही, मोठं पुस्तक आहे, परंतु त्यांनी बेस्ट सगळ्यात जास्त रिपीट होणारी दिलेली, तिथं रिपीटचा काउंट पण दिलेला असतो. तर ते तुम्ही या बेस्ट दोनशे सगळं म्हणजे synonyms, antonyms, money, idiom phrases सगळ्या गोष्टी तुम्ही तिथून जे आहेत तर ते व्यवस्थित पद्धतीने करून घ्यायच्या. बेस्ट टू हंड्रेड मधून तुमचे कमी वेळात जास्तीत जास्त वोकॅब कव्हर होतील आणि येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला त्याच वोकॅब जे आहे रिपीट होतील, कारण की ते पुस्तक संपूर्णतः टीसीएस पॅटर्नवर आधारित जे आहे तर ते बनवलं गेलेलं आहे. ग्रामरमध्ये पण जास्त काही येत नाही, पण सेंटेन्स स्ट्रक्चर येईल तुम्हाला, सेंटेन्स दिलेलं राहील ते वरती खाली. तसं पॅराजंबल पण येते याच्यात, पॅराजंबल, पॅराजंबलची तयारी करून ठेवा. आणि पॅसेज तर येणारच आहे, पॅसेजवर तीन ते पाच एवढे प्रश्न तुम्हाला जे आहेत तर ते बघायला मिळणार आहे. मराठी आणि इंग्रजीमध्ये तुमचे मार्क जायला नको, पंचवीस पैकी तुमचे तेवीस चोवीस हे बरोबरच आले पाहिजे, तरच तुम्ही स्पर्धेसाठी क्वालिफाईड होतात. आता पुढचा जो सगळ्यात मोठा सेक्शन आहे तो आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानावर पंचवीसच प्रश्न येतील. या पंचवीस प्रश्नांमध्ये खूप सारे प्रश्न हे तुमचे चालू घडामोडीवर डिपेंड असतील. बघा, यांनी पहिला जो विषय दिलेला आहे तो आहे पॉलिटीचा विषय. पॉलिटीच्या विषयावर मित्रांनो सगळ्यात जास्त प्रश्न येतात ते आहे मूलभूत हक्कांवर. मूलभूत हक्क व्यवस्थित पद्धतीने करून जायचे. त्याच्यानंतर मूलभूत कर्तव्य आणि पुढचं म्हणतात डीपीएसपी म्हणजे मार्गदर्शक तत्वे, यांच्यावर सगळ्यात जास्त तुमचे प्रश्न बघायला मिळतात. त्याच्यानंतर विधान मंडळ हे व्यवस्थित करून जायचं. विधानमंडळ, राज्यपाल, राष्ट्रपती यांच्यावर प्रश्न जे आहेत ना तर ते खूप जास्त प्रश्न या घटकांवर विचारले जातात, म्हणून तुम्ही हे घटक व्यवस्थित पद्धतीने जे आहेत तर ते करून जायचे. बाकी त्यांनी दिलेलं आहे, पण तू एवढंच काही एवढा मोठा सिलेबस काय तुमच्याकडून होणार नाही. आता जे काही टॉपिक सांगितले जाते ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करा. पुढचं काय म्हटलेलं आहे, आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, म्हणजेच काय ते प्राचीन विचारणार नाही अशी आपण आशा करूया, तरी पण ते विचारू शकतात. बघा, प्राचीन नाही विचारणार, महाराष्ट्राचा इतिहास विचारला जाणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त काय करायचं मित्रांनो, समाज सुधारक करायचे. आणि हे समाज सुधारक कुठून करायचे, अकरावी इतिहास जुने स्टेट बोर्ड इथून हा विषय करायचा तुम्हाला. अकरावी इतिहास जुने स्टेट बोर्ड वाचायचं, तसेच समाज सुधारकांसाठी आठवी नवीन स्टेट बोर्ड वाचून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुमचा आधुनिक भारताचा इतिहास हे जर दोन पुस्तकं वाचले तर तुमच्या बऱ्यापैकी पोर्शन हा कव्हर होईल आणि तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतील. आता लक्षात घ्या, समाज सुधारकानंतर प्रश्न येतात प्रार्थना समाज.
स्थापना कोणी केली, कधी झाली. त्याच्यानंतर आर्य समाज, सत्यशोधक समाज यांच्यावर प्रश्न येतात. समाज सुधारकांमध्ये सगळ्यात फेवरेट जे त्यांचे तर ते महात्मा फुले, शाहू महाराज, आंबेडकर, म्हणजे फुले शाहू आंबेडकर यांच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला नक्कीच तिथं बघायला जे आहे तर ते मिळणार आहे. आलं, हे पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. पुढे भूगोल, भूगोल इथं काय म्हटलेलं, महाराष्ट्राचा आणि भारताचा दोन्ही भूगोल जे आहे तर ते इथं म्हटलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात आधी नदी प्रणाली करायची, मग महाराष्ट्र आणि भारत दोन्ही करायची. महाराष्ट्रावर विशेष जो आहे तर तो भर द्यायचा. पुढचं पर्वतरांगा करायच्या. महाराष्ट्रातील ज्या काही पर्वतरांगा आहेत, सह्याद्री पर्वतरांग, सातपुडा पर्वतरांग, हरिश्चंद्र बालाघाट, या सगळ्या पर्वतरांगा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करायच्या. पुढचा आहे मृदा हा घटक करायचा. त्याच्यानंतर प्राकृतिक रचना, हवामान इत्यादी घटक जे आहे ना तर ते व्यवस्थित पद्धतीने करायचे. याच्यातच म्हणजे भूगोलामध्येच तुमचा लोकसंख्या हा टॉपिक असतो, म्हणून लोकसंख्या करायची दोन हजार अकराची. दोन हजार अकराची लोकसंख्या जी आहे तर ते तुम्हाला इथं करायचे, तर ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते लक्षात ठेवा. चला पुढचा कोणता विषय आहे, पुढचा महाराष्ट्राचा भूगोल आज आला. पर्यावरण या विषयावरील, पर्यावरण या विषयावर काही नॉर्मल प्रश्न येतील ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करू शकतात. पुढे विज्ञान या विषयावर प्रश्न येतील. विज्ञान या विषयावर प्रश्नांसाठी सगळ्यात बेस्ट काय, आठवी, नववी आणि दहावी याची स्टेट बोर्ड वाचणं, स्टेट बोर्ड वाचणं, याच्यामधून तुमचे बऱ्यापैकी प्रश्न कव्हर होतील. पुढे अर्थव्यवस्था व नियोजन, आता एवढं सगळं टॉपिक काही करणं शक्य होणार नाही मित्रांनो. याच्यामध्ये मेन काय करायचं तुम्ही, राष्ट्रीय उत्पन्न, सार्वजनिक वित्त हे दोन तीन घटक आणि बँकिंग हे व्यवस्थित पद्धतीने करून घ्यायचं. याच्यावर सगळ्यात जास्त तुम्हाला प्रश्न बघायला मिळतील. ओके, पुढे काय म्हटलेलं आहे, चालू घडामोडी. चालू घडामोडी काय करायचं मित्रांनो, मागील सहा महिन्यांच्या करायचं, सहा महिने. आता काहींना डायरेक्ट जानेवारी दोन हजार चोवीस पासून विचारलेलं होतं, परंतु तुम्ही तसं नका करू. तुम्ही काय करा की आता हा एप्रिलमध्ये होणार आहे, मार्च पर्यंतचे पण विचारलं जाऊ शकतं याला.
मार्च दोन हजार पंचवीस पासून मागे सहा महिने जायचं, म्हणजे हे तीन महिने आणि त्याच्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे तीन महिने, असे सहा महिन्यांचे करंट अफेअर्स तुम्ही तयार करून ठेवलेच पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आरटीआय कायदा करा. आरटीआय कायद्यावर दरवेळी एक्झामला प्रश्न येतात. आरटीआय कायदा दोन हजार पाच संपूर्ण कायदा व्यवस्थित पद्धतीने तुम्ही करून ठेवायचा. या कायद्यावर तुम्हाला बऱ्यापैकी प्रश्न जे आहेत तर ते बघायला मिळतील. पुढचं इथं त्यांनी काय म्हटलेलं बघा, सामान्य बुद्धिमापन व आकलन म्हणजे काय, हा झाला तुमचा रिझनिंग. आणि तुम्ही म्हणत होते ना मॅथ येणार नाही, अरे इथं अंकगणित हा विषय स्पष्ट म्हटले, इव्हन दो सांख्यिकी पण म्हटलेले, म्हणजे हा तुमचा झाला गणित हा विषय. इथंही तुमचे हे प्रश्न जे आहेत तर ते येतील. याच्यामध्ये मेन काय येतं मित्रांनो, नंबर सिस्टीम, अंकमालिका, याच्यावर प्रश्न येतील. पुढे आहे अक्षर मालिका, म्हणजे ज्याला कोडिंग डिकोडिंग म्हणतो, एबीसीडी चे प्रश्न, हे सगळ्यात जास्त प्रश्न इथं पाहायला मिळतील. त्याच्यानंतर गणित वगैरे बाकीच्यांमध्ये हे नातेसंबंध बघायला मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर नफा तोटा, नळ टाकी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज यांच्यावर तुम्हाला पाहायला मिळेल. सिलॉगिझम, असे वेगवेगळे टॉपिक तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करून ठेवायचे, कारण की त्यांच्यावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न जे आहे, काळ काम वेग, हे टॉपिक मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने करून जा, यांच्यावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत तर ते बघायला मिळणार आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये मग आपण जाणून घेतलं की शेवटच्या दिवसात आपली तयारी जी आहे तर ती कशी असली पाहिजे. तुम्ही आतापर्यंत खूप काही गोष्टी वाचल्या असतील मित्रांनो, तुम्ही ज्या वाचल्या तर त्या तुम्हाला खरंच लक्षात आहात का, त्या कोणत्या विषयाला तुम्हाला जास्त वेळ लागतोय, कोणत्या विषयाला तुम्ही वीक आहात, हे तुम्हाला कधी कळतं मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही टेस्ट देतात तेव्हा. मग तुम्ही नक्कीच टेस्ट सॉल्व्ह केली पाहिजे आणि परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेच ही टेस्ट जी आहे तर ती दिली पाहिजे. त्याच्यासाठीच आपण अत्यंत कमी अशा किमतीत ही टेस्ट सिरीज आपली लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये जवळपास शंभर प्लस टेस्ट असतील, पाच फुल लेंथ टेस्ट असतील आणि बाकीच्या पंच्याण्णव टेस्ट या सब्जेक्ट वाईज असतील, म्हणजे मराठीची वेगळी टेस्ट, इंग्लिशची, सामान्य ज्ञानची, गणित बुद्धिमत्तेची, अशा पद्धतीने या टेस्ट ज्या आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. तर या टेस्ट तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह करा. तुमचा वीक एरिया कोणता आहे, कोणते घटक तुम्हाला लक्षात राहत नाही, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथून ज्या आहेत तर त्या कव्हर होणार आहेत. तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.